नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवाट आपले सर स्वागत करत आहे. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. आज कांद्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भरपूर आज कांद्याची आवक शिल्लक पण पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते साधारणतः पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी उच्चांकी दर पाहायला मिळते. तर सरासरी साधारणतः चाळीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर नवीन कांद्यासाठी देखील दर जे आहे ते आपल्याला थोडेसे तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, बत्तीस ते पस्तीस पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या कांद्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी देखील दर जे आहे ते आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांदा पाहायला मिळते. तर दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी चांगले असलेले पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये कमीत कमी साधारणतः आपल्याला पंचवीस ते तीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर या कांद्यासाठी दर जे आहे ते बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत लहान चिंगळी कांद्यासाठी देखील दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, नवीन कांद्याची आवक आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नवीन कांदा खराब क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापासून नवीन कांद्यासाठी देखील दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्याला दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. तर आज नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर त्याचबरोबर जुन्या कांद्यासाठी दर जे आहे ते बदल्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटी या क्वालिटीच्या कांद्यासाठी पंचवीस रुपये दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, तर बदला माल या ठिकाणी देखील पाहायला मिळते. तर त्याचबरोबर फूट असलेला मोठ्या साईजमध्ये बदला मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. तर त्याचबरोबर आवक ही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर ग्राहकांची थोडीशी आज खरेदी करण्यासाठी संख्या कमी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर मार्केटमध्ये पाहायला मिळतं. तर आवक भरपूर आहे, त्याचबरोबर खरेदीसाठी साधारणतः दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.